Lokseva News 24 Tas, नंदुरबार. नंदुरबार शहरात मोटरसायकल चोरी प्रकरणाचा पर्दाफाश. 9 चोरीच्या मोटरसायकली व एक ऑटो रिक्षा हस्तगत, आरोपी अटकेत. नंदुरबार शहर पोलीस ठाणे हद्दीत चोरी झालेल्या 9 मोटरसायकली व एक ऑटो रिक्षा हस्तगत करण्यात पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. गेल्या काही दिवसांपासून नंदुरबार शहर व परिसरात मोटरसायकल चोरीच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली होती. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस विभागाने विशेष तपास मोहीम हाती घेतली होती. या मोहिमेदरम्यान रेकॉर्डवरील आरोपींचा शोध घेत पोलिसांनी 9 मोटरसायकली व एक ऑटोरिक्षा जप्त केली आहे. विशेष म्हणजे यापैकी 5 मोटरसायकली विविध गुन्ह्यांमध्ये वापरण्यात आल्या होत्या. पोलिसांनी या प्रकरणी संबंधित आरोपींना अटक केली आहे. पोलीस विभागाच्या माहितीनुसार जिल्ह्यात घरफोडी व वाहन चोरीच्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी वाहनांची कसून तपासणी केली जात असून येत्या काळातही अशाच प्रकारच्या कारवाया सुरूच राहणार आहेत. नागरिकांना आवाहन, चोरी झालेल्या वाहनाबाबत तात्काळ पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवावी व वाहनासंबंधी पुरावे सुरक्षित ठेवावेत, असेही आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. प्रतिनिधी, Lokseva News 24 Tas, नंदुरबार.